महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आज संपूर्ण देशात प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने साजरा करण्यात आला. नवी मुंबईच्या बेलापूर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सकाळी विजय अनुष्ठान, पूजा, भजन, कीर्तन अशा अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. रामनवमीच्या पावन प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांनी राजभवन येथे श्रीगुंडी देवी परिसरात स्थित राम मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतले. या प्रसंगी उपस्थित भक्तांना महाप्रसाद देण्यात आला. यावेळी राज्यपाल रमेश बैस यांनी उपस्थित भक्तगणांसोबत पूजा आरती करून देशवासियांना रामनवमी निमित्त शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.